Hi friends, welcome to Aarya's World. तर कसे आहात सगळे? खूप दिवसांनी मी व्हिडिओ करते आणि मलाही खूप मस्त वाटतं आहे. सो आता मे महिना चालू आहे आणि आता वेकेशन आहे आणि त्यात असं अभ्यास पण आहेच होता, कारण की मी दहावीत आली आहे. ज्यांना माहीत नाही, I think सगळ्यांनाच माहिती आहे की मी 10thमध्ये आहे. सो आता त्याचा पण अभ्यास आहे थोडा आणि बाकी आराम तर आहेचच. त्या पण मग म्हटलं की आता तर व्हिडिओ तर केलाच पाहिजे, किती दिवस व्हिडिओ नाही केला आहे. सो आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे. सो आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला कळालाच असेल, मला काय वेगळं सांगायची गरज नाही. मी वाचलेली पुस्तकं. आधीचा व्हिडिओ आपण असंच पुस्तकांवर केला होता, कारण त्या व्हिडिओचं नाव होतं मी वाचलेलं पहिलं पुस्तक. तुम्ही समजा तो बघितला नसेल तर नक्की बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकतेच. आत्ता मेन विषय म्हणजे मी वाचलेली सगळी पुस्तकं आत्तापर्यंतची. तसं बघायला गेलं तर मी इथे एवढा मोठा गठ्ठा आहे. सो ही एवढी पुस्तकं मी वाचली आहेत, मलाही बिलीव्ह होत नाही आहे, पण हा वाचली आहे. तर ह्या सगळ्या पुस्तकांबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे आणि अजून खूप गप्पा मारूया आपण. सो सुरू करूया. तसं वेकेशन सुरू होऊन I think खूप वेळ झाला आहे, तरी मी पुस्तकं खरं तर माझा मूड येत नव्हता वाचायचा. या वीकमध्येच माझं पुस्तकं मला असं वाचायचं मूड आला आणि मी वाचायला लागले. तसं बघायला गेलं तर वेकेशन म्हटलं की थोडं बोर पण होतंच, कारण काय काम पण नसतं. एक्झाममध्ये असं वाटतं की अरे कधी वेकेशन येतं आहे आणि मग बोर व्हायला लागतं. सो मी त्याच्यावरती पण वेकेशनमध्ये काय करायचं ह्याचा पण एक व्हिडिओ केला आहे, समजा तोही बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा, त्याचीही मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकते. पण आता आपण जाऊया आपल्या पहिल्या पुस्तकाकडे. सो हे जे पुस्तक आहे ते लिहिले आहे भीष्मराज बाम ह्यांनी आणि हे मनसज्जना. हे कधी वाचलेलं आहे? I think मी आता गेल्याच वर्षी वाचलं हे पुस्तक. या पुस्तकातला प्रत्येक विषय इतका छान आहे, जसं की आपल्या एका वर्षामध्ये इतके सण येतात, मग ते सणांचा अर्थ काय, ते का आपण साजरा करतो, हे सुद्धा या पुस्तकात लिहिलं आहे. संध्याकाळच्या वेळेला आपण स्तोत्र बोलतो, मंत्र, म्हणजे खूप काय आपल्याकडे स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, आपण जे कायम बोलत असतो पण आपल्याला माहीतच नसतं की त्याचा अर्थ काय. पण खरं तर त्या स्तोत्रांचा आपल्या आयुष्याशी इतका संबंध असतो की हे आपल्यालाही माहीत नसतं. सो त्याचा अर्थ काय आणि ते काय आपल्याला काय शिकवतात. सो मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा हे पुस्तक वाचावं, मना सज्जना, हे भीष्मराज बाम यांनी लिहिलेलं आहे. सो हे खूप छान पुस्तक आहे आणि मलाही खूप आवडलं, तुम्ही नक्की वाचा. त्याच्यानंतरचं पुस्तक आहे श्री राम रसायन. तर हे जे आहे ते खरं सांगू तर मला खूप आवडलं. ह्याच्यामध्ये विशेष गोष्ट म्हणजे काय, इथे जे अशी चित्र आहेत, खरं तर अशी प्रत्येक ह्याची चित्र आहेत.
तर मी लहानपणी ह्याची फक्त चित्र बघायची, मला हे काही वाचायला जमायचं नाही, लहान होते ना. पण मग मोठी झाली तसं चित्रांसोबत मग त्याच्यातलं काय आहे बाबा, काय लिहिलं हे वाचायला लागली आणि मग एक खालचे जे भाग आहे तो वाचायला लागली आणि मग त्याची गोष्ट मग पूर्ण रामायण आहे ह्याच्यामध्ये, ही सोप्या भाषेत, त्यामुळे वाचायला मजा यायला लागली. आणि त्याची पण ते पण मी लहानपणी वाचायचे त्यामुळे कळायला नव्हतं. सो मी काही महिन्यांपूर्वी पुन्हा एकदा हे वाचलं आणि त्यावेळी मला इतकं छान समजलं ते, कारण की जसे आपण मोठे होत जातो तसं एखादं पुस्तक लहानपणी वाचलं असेल तर ते जास्त समजतं. पण मी हे पुस्तक एका दिवसात वाचलं, इतकं मी त्या लिंकमध्ये गेले की पूर्ण वेळ वाचतच होती. आणि खरंच म्हणजे आपल्याला गोष्टी ऐकायला आवडतात ना, सो हे तसंच आहे. रामायण हे खूप साध्या सुध्या भाषेत सांगितलं आहे आणि खरंच मला हे खूप आवडलं. सो ते इतकं छान, इतकं छान आहे. आणि ना ह्याच्यातली विशेष गोष्ट म्हणजे हे जे चित्र आहे ते राम ह्या अक्षरांनी, राम ह्या शब्दांनी लिहिलेले आहे. तुम्हाला मी नीट फोटो दाखवते, तुम्ही नीट ऑब्झर्व कराल ना तर ह्याच्यात प्रत्येक राम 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 लिहिलं आहे. सो ही गोष्टच खूप छान आहे. आणि हे पुस्तकामध्ये इतकी चित्र आहेत ना की कोणालाही आकर्षित करेल हे पुस्तक, त्यामुळे वाचायला इतकी मजा येते की आपलं इमॅजिनेशन पॉवर आणि हे चित्र मस्तच वाटतं. त्यानंतर जे मी पुस्तक वाचलं आहे ते माय माऊली साने गुरुजी, हे प्रकाश मोहाडीकर यांनी लिहिलेलं आहे. तर हे मी I think 2022मध्ये वाचलं आहे. त्यावेळी माझं 7वीचं वेकेशन चालू होतं, त्यावेळी पण मला हे नीट समजलं होतं आणि खूप छान आहे. साने गुरुजी यांच्याबद्दल लिहिलेलं आहे आणि खूप म्हणजे शिकण्यासारखं आहे ह्याच्यातून. ह्या पुस्तकाची एक मला खूप अशी शिकवण मिळाली ती म्हणजे ना एक गोष्ट आहे साने गुरुजींचीच, की ते एकदा म्हणजे ते शिक्षणासाठी बाहेरगावी गेले होते आणि त्यांची परिस्थिती चांगली नव्हती. सो त्यांना खायला ची पण खूप असं एका दिवसातून फक्त त्यांना एकदाच एकच वेळ खायला मिळायचं, ते पण खूप कष्टाने. सो त्यांना एक भाकरी फक्त मिळालेली खायला त्यावेळी, एका दिवसाची पूर्ण, फक्त एका दिवसामध्ये एकदा एकच वेळ, आपण चार चार वेळा खातो. सो ती पण एक एक त्यांना खूप भूक लागली होती आणि ते कधी असं खाता असं झालेलं. पण त्यांना एक माणूस दिसला ज्याने 2 दिवस काय खाल्लं नव्हतं. ते त्यांच्या पुढ्यातली भाकरी त्या माणसाला दिली आणि ते त्या दिवशी उपाशी राहिले. हे सगळं हे वाचल्यावरती मला असं वाटलं की आपण कसं ना आपल्या पुढे जे आपण जे आहे ते आपण कटकट करतो की नाही मला हे नको आहे, ते नको आहे, पण काही लोकांना कधी कधी खायलाही नाही मिळत आणि त्यामुळे शक्यतो मी जेवण वेस्ट नाही करत. ह्या पुस्तकातून तसं बघायला गेलं तर खूप शिकण्यासारखं आहे, त्यामुळे नक्की वाचा. साने गुरुजींचं आहे माय माऊली साने गुरुजी, प्रकाश मोहाडीकर ह्यांनी लिहिलेलं.
हे जे पुस्तक आहे ते मी ह्याचा रिव्ह्यू तर दिलाच आहे, रिव्ह्यू म्हणताच येणार नाही, पण परब्रह्म हे पुस्तक मी वाचलेलं पहिलं पुस्तक आहे. सो हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. तर हे माझं फेवरेट पुस्तक आहे, because ज्यांना माहिती असेल त्यांना मला ना असं मनाच्या बद्दल अभ्यास करायला वगैरे खूप आवडतं. तर हे पुस्तक the power of subconscious mind हे नावाचं पुस्तक आहे. हे इंग्लिश रिअलमध्ये पुस्तक होतं, पण मराठीमध्ये अनुवाद आहे त्याचा. तुमच्या सुप्त मनाची शक्ती, डॉक्टर जोसेफ मर्फी यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. मराठीत अनुवाद केलेलं हे अशोक बेंडखळे या लेखकांनी केलेलं आहे. ह्या पुस्तकाबद्दल मी वाचलं ना, लिटरली मला खरंच म्हणजे मी काय शब्दात नाही सांगू शकत, पण हे पुस्तक खरंच खूप छान आहे. तुम्ही पण वाचू शकता. The power of subconscious mind. Shahrukh खानचा फेमस डायलॉग तुम्हाला माहितीच असेल, अगर कोई चीज़ दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. तर तो डायलॉग ह्या पुस्तकासाठी बेस्ट आहे, कारण ह्या पुस्तकामध्ये तेच सांगितलं आहे की समजा तुम्ही मनात कुठली तरी गोष्ट एकदम मनापासून धरली ना, तर ती गोष्ट होते. मनाची शक्ती म्हणतो ना आपण, जसं की एखादा खूप आजारी असेल आणि त्याला सांगितलं असेल की तू आता बरा नाही होणार आहेस, तर समजा आपल्या मनात असेल ना की हां मी होणार आहे बरा, तर तो नक्की होईल, पण त्याच्या मनात असलं पाहिजे. तर ती मनाच्या शक्तीबद्दल ह्या पुस्तकात लिहिलं आहे. म्हणजे आपण असतो ना की कधी कधी आपण आजारी असतो आणि समजा आपण आजाराबद्दलच बोलत असू, तर मग आपण आजारीच राहणार. जो निगेटिव्हिटी असं म्हणतात की काही वाईट बोलू नये, वास्तू तथास्तु बोलत असते, पण तेच शेवटी आपण समजा वाईट बोललं तर ते वाईटच होणार, कारण की आपण आपल्या मनाला सांगतो की हां वाईट घडणार आहे, म्हणून पण त्यापेक्षा पॉझिटिव्ह राहावं. हां चांगलं घडणार आहे तर चांगलंच घडतं, आपल्या म्हणण्यावर असतं. सो हे सगळं या पुस्तकात खूपच निवांत आणि नीट टॉपिक वाईज समजवलं आहे. सो हे पुस्तक मी एका व्हिडिओमध्ये नाहीच सांगू शकत. सो तुम्हाला समजा इच्छा असेल तर the power of subconscious mind हे इंग्लिशमध्ये किंवा तुमच्या सुप्त मनाची शक्ती हे पुस्तक नक्की वाचा. त्याच्यानंतर हे पुस्तक आहे यश तुमच्या हातात. यश तुमच्या हातात, तर हे खरं तर मी इंग्लिशमध्ये वाचले. विजेता वेगळ्या गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळ्यापणाने करतात. Winners don't do different thing, they do thing differently. So हे पुस्तक ज्याला जिंकायचं ना त्याला खरंच खूप काम आहे. कुणाला जिंकायचं नसतं तसं बघायला गेलं तर प्रत्येकाने वाचण्यासारखं हे पुस्तक आहे. कारण की असं म्हणतात काही जण की अरे मला जे हवं ते कधी मिळतच नाही. पण मला असं वाटतं की इथे एक ना सेंटेन्स आहे की Failure is a part of success. जोपर्यंत तुम्ही अपयशाकडून जाणार नाही, अपयशाच्या वाटेने, तोपर्यंत तुम्हाला यश भेटणार नाही. So don't be depress if you face failure. अपयश हे येतच राहणार आहे, पण एक लक्षात घ्यायला पाहिजे की अपयश हे नंतर यश असतंच. सो हे सगळं या पुस्तकातून दिलेलं आहे. ह्यानी मला खूप मोटिव्ह केलं आहे. पुस्तक तुम्हाला मोटिव्ह करतं यश कसं मिळवायचं, मग ते कुठल्याही क्षेत्रात असो, कुठल्याही फील्डमध्ये असो. सो मला हे पुस्तक खूप आवडतं. आणि हां, हे पुस्तक लिहिलं आहे शिव खेरा यांनी आणि हे खरंच खूप छान पुस्तक आहे. जी पुस्तकं आहेत ना ती मी खूप आधी वाचली आहेत, कारण की आता ना गेले काही दिवस मला मनच होत नव्हतं वाचायचं. आत्ता 2 दिवसापूर्वी मला पुस्तक वाचायचं मन व्हायला लागलं आहे, कारण की मला असं वाटतं की पुस्तक वाचन हे मूडवरती असतं. तर हे पण जे पुस्तक आहे व्यक्ती आणि वल्ली, हे मी गेल्या वर्षी वाचलेलं पु ल देशपांड्यांचं. तर खूप कुणाला माहीत नाही पु ल देशपांडे कोण आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे आणि खूप जणांचे फेवरेट रायटर आहेत आणि मलाही खूप आवडतं त्यांचं लेखन. आणि असं मी हे गेल्या वर्षी वाचलेलं. प्रत्येक व्यक्ती आणि वल्ली म्हणजे व्यक्ती आणि त्यांचे असणारे विविध प्रकार, टाईप्स ऑफ पीपल. सो हे जे व्यक्ती आणि वल्ली, त्याच्याने प्रत्येक कसे माणसं त्यांना भेटली, त्यांच्याबद्दलची मग माहिती, प्रसंग, मग त्यात मी होणारा विनोद निर्माण. सो हे खरंच खूप ऑसम आहे आणि मला खूप जण कॅरेक्टर्स आहेत ते मला खूप आवडले ह्याच्यातली. म्हणजे वाचताना पण आपण त्या कॅरेक्टरमध्ये इतके रमून जातो ना की आपण कळतच नाही आपल्या आजूबाजूला काय चाललं आहे. खरं सांगू तर पुस्तक म्हणजे तसंच असतं, वाचत गेलं तर वाचतच राहावंसं वाटतं. मला पण कधी कधी कंटाळा येतो बरं का पुस्तक वाचायला, असं नाही की मी एकदम पुस्तकप्रेमी आहे, पण ज्यावेळी वाचते त्यावेळी मी रमतच जाते. आणि खरं तर जोपर्यंत वाचत नाही ना तोपर्यंत मजा नाही कळणार. जसं की स्विमिंग पूलमध्ये जोपर्यंत पोहायला आपण पाण्यात पडत नाही ना तोपर्यंत पोहायची मजा नाही कळत. आधी भीतीच वाटते किंवा कंटाळा येतो, पण नंतर जी मजा येते ना ती खरंच वेगळी असते. मग असं वाटतं की नको, कधी असं वाटतं की पुस्तक सोडवेन असं होतं. आता हे जे पुस्तक आहे you can read anyone, you can read anyone. So हे जे डेव्हिड जे लिबरमॅन या रायटरनी लिहिलेलं पुस्तक आहे, इंग्लिशमध्येच आहे हे पुस्तक. You can read anyone म्हणजे तुम्ही कुणालाही वाचू शकता. तर ह्या पुस्तकामध्ये असे ट्रिक्स दिल्यात की कसं तुम्ही समोरचं खरं बोलतोय की खोटं बोलतोय हे ओळखू शकतात, किंवा खरंच समोरचा पर्सन जेन्युअन आहे का, हे मी काय वाचलं होतं गेल्याच वर्षी, बोलली ना, खूप पुस्तकं मी गेल्या वर्षी वाचली आहेत, कारण या वर्षी मी इतकी नाही वाचली आहेत. आता वाचते एक पुस्तक, पण कमी वाचली आहे. तर हे पुस्तक पण चांगलं आहे. त्यावेळी मी वाचलं होतं तर मला थोडं कमी कळालेलं, कारण की याची भाषा थोडी अवघड आहे. मला असं वाटतं, कारण की प्रत्येक पुस्तकं काय झेपतात असं नाही. पण हां, चांगलं आहे एवढं नक्की. मी वाचलं, पूर्ण वाचलं आहे. हे एवढं जाड पुस्तक आहे, सो मी पूर्ण वाचलं आहे आणि छानही आहे. खूप शब्दांचे अर्थ समजतात, खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी समजतात. आणि पुस्तक वाचणं म्हणजे आपले एक नॉलेज आपलं वाढवणं, गेन करणं, तेच तर असतं. पुस्तक पण चांगलं आहे, पण I think selective माणसांना आवडेल. तर मी एवढी पुस्तकं वाचली आणि आता मी जे पुस्तक वाचते आहे त्याचं नाव आहे स्वयंशिस्तीची शक्ती. ते पण एक इंग्लिश पुस्तक आहे खरं तर, the power of self discipline. आणि ते लिहिलं आहे ब्रायन ट्रेसी ह्यांनी, हे रायटर आहेत त्याचे. सो ते पुस्तक पण खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की शिस्त तर हवीच, समजा काहीतरी अचीव करायचं असेल गोल तर. सो ही आहेत सगळी पुस्तकं माझी. खरं सांगू ना तर मला काय एक्सप्लेन करावं हेच समजत नव्हतं, पण म्हटलं की व्हिडिओ टाकायला सुरुवात तर केली पाहिजे कुठून तरी. तर म्हटलं आपल्या जीव की प्राणांसोबत सुरू करूया. आणि ही जी पुस्तकं वाचली आहेत ती मला खरं सांगू तर सगळीच छान आहेत. पण माझं सगळ्यात आवडतं पुस्तक म्हणजे the power of subconscious mind. आणि मला व्यक्ती आणि वल्ली पण खरं तर आवडलं. सो हा होता आपला व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. ह्या पुस्तक म्हणजे बुक लवर्सना तर आवडलाच असेल, कारण त्यांना खूप पुस्तकं बघायला मिळाली. आणि तसंच मी पुढे पण व्हिडिओ टाकत राहीन, वेळ मिळेल तसा जसा जसा जसा. आणि खरं तर सांगू का, खरं सांगते, मला वेळ असतो. मी एवढीही अभ्यासात बिझी नाही आहे, पण जो काय वेळ असतो ना त्याच्यात मला आराम करायचा असतो, सिरियल्स बघायचे असतात. कारण की व्हिडिओ बनवणंच, आता आपल्याच फॅमिलीमध्ये इतकी जणं व्हिडिओ बनवतात, त्यांचे यूट्यूब चॅनल्स आहेत, सो त्यांना माहिती आहे की व्हिडिओ फक्त बनवणं फक्त व्हिडिओ बनवणं नसतं, त्यामागे एडिटिंग असते, सगळं सेटअप असतं. सेटअप म्हणजे माझं इतकं नाही आहे, पण ते लावणं, कॅमेरा, हे सगळं असतं. सो ते सगळं करायला खूप वेळ जातो आणि मग थकायलाही होतं. मग असं वाटतं की आरामच मिळत नाही. त्यामुळे मी व्हिडिओ करायला थोडी कंटाळते, पण करेन मी अशी व्हिडिओ टाकत राहीन. कारण की मी आपल्या चॅनलवरचं काय Aarya's World, Aarya's World म्हणजे माझ्या जगात काय चाललं आहे ते.
सो त्यामुळे मी जसं जसं वेळ मिळेल तसं तसं टाकत टाकत राहील. सो कसं वाटतं तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला कुठलं पुस्तक वाचायला जास्त आवडेल आणि तुम्ही खरंच पुस्तक लवर आहात का, पुस्तक तुम्हाला वाचायला आवडतं का हे नक्की सांगा. तुम्ही माझ्यासारखेच आहात का आणि एखादं पुस्तक तुम्ही किती दिवसात संपवता? कारण मी थोडं थोडं वाचते, कारण एकसाथ वाचलं ना की असं वाटतं की मी असं हळूहळू थोडं थोडं वाचते मी पुस्तक. पण तुम्ही कसे वाचता हेही सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.